महाडमध्ये शिवसेनेच्या वाघाची धाड, विरोधक होणार गार. ज्यावेळी कार्यकर्ता अडचणीत असतो त्यावेळी नेता उभा राहतो, मात्र नेता अडचणीत असताना कार्यकर्ते उभा राहत राहतानाचं चित्र पाहिलं. विरोधकांनी असं समजू नये एक केस झाली म्हणजे विकास गोगावले शांत बसेल. विकास गोगावलेच्या अंगामध्ये भरत शेठ आणि सुषमा गोगावले यांचं रक्त आहे. आमच्या कार्यकर्त्यांच्या वाट्याला कुणी जाऊ नका आणि आमच्याही वाट्याला कुणी जाऊ नका, विकास शेठ गोगावले यांचा विरोधकांना इशारा. न्यायदेवतेवरती आमचा पूर्ण विश्वास आहे. आता जामिनावर सुटका झाली आहे, येणाऱ्या काळात निर्दोष मुक्त होऊ. विकास शेठ गोगावले यांनी कार्यकर्ता मेळाव्यात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला विश्वास. महाडनगर परिषदेच्या निवडणुकीत झालेल्या हाणामारीनंतर शिवसेना युवासेना कोर कमिटी सदस्य कोकण सचिव विकास शेठ गोगावले जवळपास दीड महिना कायदेशीर कारवायांना सामोरं जात होते. याच काळात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्या. या सर्व घरा घडामोडी होत असताना महाड प- मतदारसंघातील शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना त्यांची उणीव भासत होती. कालच विकास शेठ गोगावले यांना जामीन मंजूर झाल्यानंतर आज दुसऱ्याच दिवशी विकास शेठ गोगावले यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना लंबोदर या निवासस्थानी उपस्थित राहण्याचा आदेश दिले. हजारोंच्या संख्येने यावेळी पदाधिकारी कार्यकर्ते आपल्या नेत्याला भेटण्यासाठी आणि त्यांचे विचार ऐकण्यासाठी एका मेसेजवरती उपलब्ध उपस्थित राहिले. या बैठकीला मेळाव्याचं स्वरूप आलं. विकास शेठ गोगावले हे नाते जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणुकीला सामोरं जात आहेत. विकास शेठ उपस्थित नसताना देखील त्यांचा प्रचार कुठेही थांबला नाही. उलट पक्षी पदाधिकारी आणि कार्यकर्ते जोमाने कामाला लागत आपल्या नेत्याचा प्रचार करतानाचं चित्र पाहायला मिळालं. यावेळी विकास शेठ गोगावले यांनी आपल्या कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानत, आजपर्यंत मी कार्यकर्ता अडचणीत असताना नेत्यांना त्यांच्या पाठीमागे धावताना पाहिलंय, मात्र माझ्याबद्दल वेगळंच चित्र पाहायला मिळालंय. माझे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मी अडचणीत असताना माझ्या पाठी धावताना दिसले, त्यामुळे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. विकास शेठ गोगावले यांना अडचणीत आणण्यासाठी लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते, मात्र या सर्व गोष्टी खोट्या आहेत. आम्ही या गुन्ह्यातून निर्दोष मुक्त होऊ असा आम्हाला न्यायदेवतेवरती आणि पोलिसांवरती विश्वास आहे. विरोधकांनी एक लक्षात ठेवावं, विकास गोगावलेंवरती एक केस झाली म्हणून विकास गोगावले शांत बसेल. विकास गोगावले यांच्या शरीरात भरत गोगावले आणि सुषमा गोगावले यांचं रक्त हे विसरू नये. कार्यकर्त्यांवरती अन्याय झाला ते विकास गोगावले शांत बसणार नाहीत, असा इशारा विकास शेठ गोगावले यांनी विरोधकांना दिला. आजपासून विकास गोगावले रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून प्रचारात उतरेल. शिवसेना महाड विधानसभा क्षेत्रातील सर्वच्या सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जिंकून आणून असा विश्वास व्यक्त करत विशेष करून विन्हेरे आणि खाडीपट्टा या विभागात विकास शेठ गोगावले यांचं लक्ष राहिले सांगायला देखील विकास शेठ गोगावले विसरले नाहीत. या छोटेखानी मेळाव्यासाठी शिवसैनिकांनी तुडुंब गर्दी केली होती आणि आपला वाघ प्रचारात उतरल्यानं एकच चर्चा सर्वत्र सुरू होती, ती म्हणजे महाडच्या प्रचारात शिवसेनेच्या वाघाची धाड आणि विरोधक झाले आता सपशेल गा. त्यामुळे येणाऱ्या काळात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये प्रचाराची रणधुमाळी आणि आरोप प्रत्यारोप पाहायला मिळणार यात मात्र शंका नाही. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
महाराष्ट्राचा आराध्यदैवत रायछत्रपतींना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करून, मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं स्मरण करून, शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण सर्वजण या निवडणुकीला सामोरं जातोय, ते आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय नामदार आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब, आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे ससंपर्क प्रमुख संपर्क प्रमुख सन्माननीय अरुणभाई चालके आणि ज्यांचं अत्यंत मनापासून धन्यवाद करावं तेवढं कमी आहे, कारण की स्वतःच्या मुलासाठी या ठिकाणी त्याग करून पक्षाचा ज्यांनी या ठिकाणी विचार केला आणि स्वतःच्या मुलाला या ठिकाणी उमेदवारी थांबवली. कारण ए बी फॉर्म हा जिल्हा प्रमुखांच्या हस्ते जातो, तुम्हाला सर्वांना कल्पना असायला पाहिजे. जेव्हा सचिवाकडून फॉर्म येतो त्यावेळेस तो आमदार, खासदार, मंत्री, तालुका प्रमुख यांच्या कोणाकडे जात नाही. तो फॉर्म ए बी फॉर्म जिल्हा प्रमुखाच्या हस्ते या ठिकाणी जातो आणि स्वतःच्या मुलाची या ठिकाणी उमेदवारी थांबून एखाद्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम तुम्ही कुणी केलं असेल तर त्या प्रमोद शेठचं मी मनापासून अत्यंत अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. कारण की जोरदार तयारी अनिकेतनी सुद्धा केली होती. आता काय काय ठिकाणी उद्या भविष्यामध्ये ज्या जिथं ओबीसी सीटा पडतायत तिथं ओपनला जागा नाही, जिथं ओपनला सीट आहेत तिथं पण ओबीसीवाले मागतायत, अशी परिस्थिती आपल्या पक्षामध्ये आहे. परंतु ठीक आहे, एखादा कार्यकर्ता झटत असतो, काम करत असतो, आपल्यालाही कल्पना आहे. आता काय काय ठिकाणी तर आमचा युवा सेनेचा तालुका प्रमुख पप्प्या आंबवले, त्यालाही थांबावं लागलं आणि त्यांनी ताबडतोब सांगितलं की बाबा पक्ष नेतृत्व जो आदेश देईल तो आम्हाला मान्य आहे. त्यानंतर आमच्या सपना मालुसरे दोन वेळेला पंचायत समितीच्या सभापती राहिलेल्या आहेत आणि अत्यंत महिलांचं च्या दृष्टिकोनाने चांगलं काम एक महिला वर्गांना सर्व तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या घेऊन या ठिकाणी काम करण्यात त्यांनाही देखील उमेदवारीला थांबावं लागलं. आणि ह्या सगळ्या लोकांनी जे काही मोठं मन या ठिकाणी दाखवलं त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत मनापासून आभार व्यक्त करतो. कारण की उद्या जर का अनिकेतनी फॉर्म भरला असता तर कदाचित ती सीट सीटी देखील त्याची आले असते अपक्ष. परंतु बघा, पक्षाचा जिल्हा प्रमुख आणि त्यांचा मुलगा अपक्ष फॉर्म भरतोय, मग पक्षाची काय राहिली? आणि म्हणून त्यांनी विचार केला आणि मग मी त्याला फोन केला रात्री सव्वा दोनला रात्री आमचा फोन झाला. आता त्याला म्हटलं अनिकेत ठीक आहे, जे झालं घडलं, उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने तुला जिल्हा परिषदवरती जायचं असेल तर आपल्याला पंचायत समितीचा त्याग करावा लागणार आहे. आणि म्हणून तो दोन आहे, तो म्हटलं शेठ तुम्ही आणि भरत शेठनी सांगितल्यानंतर मी माझी उमेदवारी या ठिकाणी माघार घेतो. बरेचसे लोक कार्यकर्ते चढवणारे असतात, अपक्ष भरू, हे भरू, ते भरू, परंतु त्यांनी स्वतःचा या ठिकाणी त्याग करून रवी तांबेला आपल्या उमेदवारी या ठिकाणी मिळवून दिली. पीठावरती उपस्थित असलेल्या माझ्या महिला आघाडी, युवासेना, शिवसेना, अधिकृत पक्षाचे सर्व उमेदवार आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधूंनो, भगिनींनो, मातांनो, तरुण सहकारी, वडीलधारी मंडळी, गेले दोन महिने मी पण आपल्यापासून वंचित होतो. आता मलाच माहिती नाही की बावन्न दिवस कधी झाले. पत्रकार नुसते खाली हेडलाईन चालू, बावन्न दिवसानंतर जामीन, बावन्न दिवसानंतर जामीन. बोला ठीक आहे. काही गोष्टी असतात त्या गोष्टीतनं ती वेळ आणि तो काळ यावा लागतो आणि त्याच्यामुळं आज तो वेळ आणि काळ येऊन गेलेला आहे. काही हरकत नाही, आज नवीन कामाला आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. बऱ्याचशा गोष्टी घडल्या, आता त्या तुम्हाला मध्ये निवांत सांगितलं तर आता पत्रकार उद्या लगेच बातमी. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला कार्यकर्ता अडचणीत जातो त्या त्या वेळेला नेता या ठिकाणी उभा राहतो, परंतु नेता अडचणीत आल्यानंतर कार्यकर्ते या ठिकाणी माझ्यासाठी उभे राहिले, त्याबद्दल कार्यकर्त्यांचा मी अत्यंत मनापासून आभार मानतो. कारण की ही केस सुरू असताना अगदी निखिल असेल, आमचा सनी असेल, आमचा डॉक्टर कैलास असतील, ही सगळीच मंडळी ज्यांनी इम्रान असेल, आता बऱ्याच जणांची नावं घेऊ शकत नाही, अशा असंख्य कार्यकर्ते. त्यानंतर काल तर जामिनाला तर वीस वीस लोक आमच्या की कोण जामीनदार राहणार, पण सगळे कार्यकर्ते या ठिकाणी दटून राहिले होते की बाबा विकास गोगावलेंची सुटका कधी होते. परंतु मंडळी काय हरकत नाही, नियतीच्या ज्या मनात आहे तेच होत असताना माझा पूर्ण विश्वास होता न्यायदेवतेवरती की या मार्गातनं आपण निश्चितपणे निर्दोष या ठिकाणी मुक्त हो आणि आता जामीन तर मिळाला, भविष्यामध्ये ही केस पण संपून जाईल अशी मला अपेक्षा आहे. कारण की सगळं जे काय ते खोटं आहे. बऱ्याच जणांनी देव पाण्यात भरून ठेवले होते. आता ज्या काही गोष्टी घडल्या नडल्या त्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून त्यांनी असंही देखील समजू नये विरोधकांनी की एक केस झाली म्हणून विकास गोगावले शांत बसणार अशातला भाग नाही आहे. विकास गोगावलेच्या अंगामध्ये भरत शेठचंच रक्त आहे आणि सुषमा गोगावलेचंच रक्त आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या वाटेला कोणी जाऊ नका आणि आमच्या वाटेला कोणी जाऊ नका, आम्ही तुमच्या वाटेला जाणार नाही. कारण की कार्यकर्त्यावरती अन्याय झाला तर आपल्याला सहन होत नाही, कारण रात्रंदिवस काम करणारा हा कार्यकर्ता असतो आणि ह्या ज्या काही भानगडी होतात त्या राजकीय दृष्टिकोनाने होतात. आज त्यांना वाटलं, बऱ्याच जणांना फोन केले, अरे तुम्ही जमा होऊ नका, अरे तुम्ही हे करू नका, अरे तुम्ही ते करू नका. अख्ख्या शेवटी समोरचे पण कंटाळले. अरे म्हटलं किती दिवस आम्ही पाळणार, त्याला काय मार मर्यादा आहे का नाही. आणि मी केवळ फक्त न्यायदेवतेने आदेश दिला आणि त्या न्यायदेवतेच्या आदेशावरती मी या ठिकाणी पोलिसांना शरण झालो. आणि जे काय घटना क्रमांक आहे ती पोलिसांना पोलिसांवरही देखील माझा विश्वास होता की पोलिसी देखील न्याय निवाडा व्यवस्थित करते आणि त्यांनी देखील त्या पद्धतीने न्याय या ठिकाणी आम्हाला दिला आणि न्यायदेवतेने देखील न्याय दिला. त्याबद्दल मी दोनांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि त्यांचा धन्यवादही व्यक्त करतो. मंडळी, आपल्या पण पक्षातल्या बऱ्याचशा लोकांचं बऱ्याचशा गोष्टी चालू होत्या. बरेचसे लोक विरोधकामध्ये पण संपर्कात होते, आपल्याकडं पण संपर्कात होते. आम्हाला इकडं नाही दिली तर आम्ही तिकडं उडी मारतो, तिकडं नाही दिली तर आम्ही इकडं उडी मारतो. बऱ्याच जणांना फोन पण आले की घड्याळाचं चिन्ह घ्या, कोण कमलाचं चिन्ह घ्या, असे बरेचसे फोन आपल्या कार्यकर्त्यांना पण आले. परंतु त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही शिंदे साहेबांचे शिवसैनिक आहोत, बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि भरत शेठचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला तिकीट नाही दिली तरी चालेल, अजून पाच वर्ष थांबून आम्ही या ठिकाणी काम करू. आणि अशा पद्धतीचे कार्यकर्ते जे आपल्या पक्षासाठी या ठिकाणी थांबले त्याबद्दलही देखील मी त्यांचा आभार मानतो. आता जोरात संघर्ष सुरू होता बिरवाडी पंचायत समितीला चौदा चौदा नावं इच्छुक, त्यामध्ये आता फायनलला शेवटी वाडकर साहेब पोचलेत. आता सेमीफायनलला आपले शिवा तांबे साहेब थोडेसे थांबले मागं, कारण मागच्या वेळेला त्यांना संधी दिली होती, परंतु येणारा काळ हा त्यांच्यासाठी देखील सुवर्णाचा काळ आहे. मंडळी, पक्षाचं काम करत असताना आज आम्ही पण पंधराव्या वर्षापासून जेव्हा राजकारणात पदार्पण झालो त्यावेळेला पहिलाच या ठिकाणी मातीला गेलो, तिथून हा राजकारणाचा संघर्ष या ठिकाणी सुरू झाला. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आज काही जणांना थांबावं लागलं, काही जणांना नवीनांना संधी दिली. उद्या भविष्याच्या दृष्टिकोनाने त्यांना देखील परत संधी मिळू शकते, कारण आता पाच वर्ष जे काय आम्हाला सर्वांना संधी मिळेल त्यामध्ये आपण कशा पद्धतीने लोकांना समोर जातोय, कसे लोकांची या ठिकाणी कामं करतोय आणि त्या त्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी समोर जावं लागणार आहे. माझी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि या निवडणुकीला आजपासून या क्षणापासून विकास गोगावले रात्रांचा दिवस आणि दिवसचा रात्र या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देतो. कारण की भरत शेठवरती जो काय भार आहे तो संपूर्ण जिल्ह्याचा आहे. संपूर्ण जिल्ह्याचं आज नेतृत्व नेतृत्व भरत शेठ करतायत आणि आपल्या सर्वांना माहिती असेल की आपलाच मित्रपक्ष या ठिकाणी आपल्या विरोधामध्ये या ठिकाणी निवडणूक लढतायत. काही हरकत नाही. नगरपालिकेला पण त्यांना अपेक्षा होती की बाबा नगराध्यक्ष आमचा बसेल, काय काय तर म्हटले व्हाईट वॉश आलेच काय कविस्कर साहेब, काय काय तर बोलले व्हाईट वॉश. आणि ज्या वेळेला मी रिझल्ट बघत होतो आणि त्यावेळेला मी सांगितलं की कविस्कर साहेबांची सीट ही साडेपाचशे मताधिक्याच्या पुढं या ठिकाणी निवडून येणार आणि अशा पद्धतीची सीट ती सहाशे ब्याण्णव मतांनी या ठिकाणी आपण ती सीट निवडून आणली. तोही देखील गुलाल लावायचा राहिलेला आहे आणि जिल्हा परिषदचाही गुलाल बाकी आहे, म्हणून दोन्ही एकत्र आपण या ठिकाणी विजय उत्सव साजरा करू. आणि काही लोकांना वाटतंय की समोरचा किती बलवान आहे, किती ताकदवान आहे, काय आहे, कशा पद्धतीने आहे, परंतु आता नगरपालिकेला जो चमत्कार विकास गोगावलेंनी करून दाखवला तोच जिल्हा परिषद पंचायत समितीला आपण करू. परंतु कार्यकर्त्यांनी घाई करू नका, कार्यकर्त्यांनी आपसातले मतभेद थोडेसे बाजूला ठेवा. कार्यकर्त्यांनी जर का आपसातले मतभेद बाजूला ठेवले तर मला वाटत नाही कोणी शिवसेनेला या ठिकाणी हरू शकतं, कारण की शिवसेनेलाही शिवसेनाच हरू शकते हे सर्वांनी लक्षात ठेवा. आज पप्प्या धोंडगेचा या ठिकाणी पक्षप्रवेश आहे, परत आपल्या घरामध्ये तो येतोय, थोडासा नाराज झाला होता मधी, तालुका प्रमुख तिकडे दिलं होतं त्याला, त्यालाही देखील मान सन्मान आपण देऊ. मंडळी, ही जी काही लोकं आहेत हे आज पक्षामध्ये आपल्या ज्या ज्या प्रकारे येत आहेत त्याचं एकमेव कारण आहे की भरत शेठचं असणारं काम, शिवसेनेचं असणारं काम आणि पप्प्या तू नाही रे, पप्प्या धोंडगे आपला. मंडळी, या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना ज्या वेळेला आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, रेकॉर्ड ब्रेक सभा प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये व्हायला पाहिजे. आता शक्य नाही, आता आपल्याकडे मोजून आठ दिवस राहिलेत. आता आम्हाला जर वाटलं होतं तीस तारखेपर्यंत सुटका होते काय, अठ्ठावीस पर्यंत होते काय, काय एक महिना लागतोय काय, या सगळ्या दृष्टिकोनाने आम्ही मन धरूनच होतो. आणि ह्या मन धरून होत असताना आम्हाला निश्चितपणे खात्री होती की नाते जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक ही सर्व कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य लोकांनी आणि आजूबाजूच्या असलेले देखील माझ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी हाती घेतली होती. जरी पाटणे साहेब आजारी होते तरी पाटणे साहेबांनी प्रशांतला फोन केला आणि सांगितलं की बा ती जबाबदारी माझी आहे आणि काही कानमंत्र त्यांनी दिलेले आहेत, त्या कानमंत्रावरही देखील आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. अशा पद्धतीचा माणूस हा पक्षामध्ये या ठिकाणी काम करतो. आज त्यांचं मणक्याचं ऑपरेशन या ठिकाणी झालेलं आहे, तरी मुंबईवरनं या ठिकाणी आम्हाला फोन करून सांगितलं की विकास शेठ तुम्ही काय काळजी करू नका, या यशवंत पाटणे जरी बेडवरती असला तरी फोन चालू आहे आणि फोनपर्यंत लोकांना सांगायची जबाबदारी आहे माझी आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला कार्यकर्ता आपल्या नेत्यासाठी या ठिकाणी काम करत असतो, थोड्याशा आमच्या सपना मालुसरे थोड्या रुसल्यात, त्यांना आता सांगितलंय तुम्ही रुसल्यात, तसे आमची खांबे मॅडम पण रुसल्यात, त्यांना पण तुम्हाला दोघांना सांगतो की तुम्ही दोघींनी पण नाते जिल्हा परिषदमध्ये विकास गोगावलेचं काम करा आणि इकडं तुम्ही नाही थांबलात तरी चालेल, तिकडं तुम्हीच भर द्या, इकडं आम्ही सुभाष शेठना थांबवतो. म्हणून या सगळ्या गोष्टीचा आज विचार करत असताना बऱ्याचशा लोकांचे फोन आले, बऱ्याचशा लोकांना आम्ही कन्व्हिन्स करायचा यशस्वी झालो, काही लोकांना नाही झालो, त्याबद्दल त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आता खरं तरी मेळावा नव्हताच, मला फक्त कार्यकर्त्यांना भेटायचं होतं, नाहीतर बऱ्याचशा लोकांना माहिती होतं की विकास शेठ वाढदिवसाला येऊन गेले काय, नगरपालिकेच्या रिझल्टला येऊन गेले काय, सगळ्या गोष्टी असं लोकांना वाटत होतं, परंतु मी कधी आलो नाही. आणि म्हणून आज कार्यकर्त्यांना भेटणं म्हणजे माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तींना या ठिकाणी भेटणं, म्हणून मी संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख सर्वांना विनंती केली किंवा मला माझ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी पहिलं भेटायचं आहे. नाहीतर जो तो पहिला नेता आला की पहिला आपल्या बायका मुलांना इतर लोकांना भेटतो, परंतु माझं कुटुंब आहे, माझा कार्यकर्ता आहे, माझं कुटुंब माझा शिवसेना पक्ष आहे आणि म्हणून या शिवसेना पक्षातल्या माझ्या सर्व लोकांना या ठिकाणी मला भेटू असं वाटलं. म्हणून मी अजून प्रचाराला पण नाते विभागात गेलो नाही, आता उद्यापासून सुरुवात करणार, परंतु अधिक वेळ हा माझा विन्हेरे जिल्हा परिषद आणि खाडीपट्टा जिल्हा परिषदमध्ये असणार आहे. बाकी जबाबदारी तुमची सर्व कार्यकर्त्यांवरती असणार आहे आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी ज्या वेळेला विकास गोगावले तिथं निवडून जाईल. विकास गोगावलेच्या घरामध्ये कोणी ठेकेदार नाही आहे. तिथल्या माझ्या कार्यकर्त्याच्या हाताला कसं काम मिळेल ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. म्हणून प्रत्येक आपल्या मतदारसंघातली प्रत्येक जिल्हा परिषदची सीट ही अत्यंत महत्त्वाची आहे. अगदी पोलादपूरच्या त्या टोकापासून ते लोणेरे निजामपूरच्या त्या टोकापासून अगदी इंदापूरपर्यंत, कारण की ज्या वेळेला आपल्या दहाच्या दहाही जिल्हा परिषद सदस्य येतील त्यावेळेला आपण हक्काने रायगड जिल्हा परिषद अध्यक्षाचं पद आणि काही सभापती पद हे आपल्या भागाला आपण या ठिकाणी घेऊ शकतो आणि त्याच्याकरता कार्यकर्त्यांनी मेहनत करायची. नाही तर उगाच कोणी बोलायचं नाही की बाबा आज संजय कचरेला संधी नाही दिली तर मी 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 रागात आहे, आज सपना मालुसरेंना दिली तर मी रागात आहे, आज कालिसकरांना दिली तर मी रागात आहे, असं कृपया कुणीही करू नका. ह्यामध्ये तुमचं नुकसान नाही, ह्यामध्ये पक्षाचं नुकसान होतं. आज तुम्हाला माहिती आहे की पंचायत समितीची ज्या वेळेला सत्ता आपल्याकडे असते त्यावेळेला आपण काय करू शकतो आणि काय नाही हे जागतिक उदाहरण या सर्व माझ्या महिलांना या ठिकाणी विचारा, कारण छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी करूशा वाटतात, त्यावेळेला पंचायत समितीची सत्ता असणं गरजेचं आहे. आज माझ्या महानगरपालिकेच्या कार्यकर्त्यांना आज भरारी मिळाली की नगराध्यक्ष आपला आल्यामुळं, कारण की आज जे कार्यकर्ते अस्वस्थ होते रोजगारापासून आज त्यांना रोजगार या ठिकाणी त्याच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून कार्यकर्त्यांना बळ द्यायचं असेल तर आपल्याला सत्ता ही निश्चितपणे घ्यावी लागणार आहे आणि ती सत्ता घडवण्यासाठी तुमची आमची साथ ही भरत शेठच्या पाठीशी उभी आपल्याला करावी लागणार आहे. आणि शिंदे साहेबांना अखेर ना भूतो ना भविष्य असा विजय उत्सव या रायगडच्या दक्षिण जिल्ह्यातनं आपण निश्चित स्वरूपामध्ये आणू, कारण की प्रमोद शेठना पण मोठी जबाबदारी, अरुण शेठना मोठी जबाबदारी आहे. ते स्वतः श्रीवर्धन मतदारसंघावरती अगदी समोरच्याची काय ठेवतच नाहीत, म्हणून आज ते चलबिचल झालेत विरोधक की बाबा ह्यांना उमेदवार भेटले, यांनी उमेदवार ताकदीचे उभे केलेत. आज श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये पण शिवसेनेचे चार जिल्हा परिषद सदस्य हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा विश्वास आमच्या मनामध्ये. मंडळी, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्या सर्वांच्या ताकदीवरती आपण काम करतो. ही अशी मंडळी असंख्य पक्षाचं काम करत असताना पक्ष नेतृत्वाने ज्या वेळेला आदेश दिला त्या आदेशाचं त्यांनी पालन केलं. मंडळी, या सगळ्या गोष्टीचा आज आपण विचार करा की रायगड जिल्ह्यामध्ये भरत शेठची वाढती ताकद आणि विरोधकांचं होणारं एकजूट आज तशीच परिस्थिती आहे. आज पाच पक्ष विरुद्ध परत भरत शेठ ही लढाई या जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि या लढाईतनं तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी भरत शेठच्या रूपाने आज आपण प्रत्येकजण मी म्हणजे भरत शेठ अशा पद्धतीचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि जिथं जिथं मला शक्य होईल तिथं तिथं विकास गोगावले, सुषमा गोगावले, आम्ही सर्व वरिष्ठ पदाधिकारी तुमच्या पाठीशी हात खांद्याला खांद्या लावून या ठिकाणी काम करू अशा पद्धतीचा शब्द देतो. आपण सर्वजणांनी काल संध्याकाळी आपल्याला बोलवलं, आज आपण सर्वजण हजर राहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा अत्यंत मनापासून आभार मानतो. आणि या माझ्या वाईट काळामध्ये ही देखील बरेचसे कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली की लवकरात लवकर विकास गोगावले आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या महाडला यावं, त्याबद्दल देखील मी तुमचं कार्यकर्त्यांचा अत्यंत मनापासून आभार मानतो. कुठल्याही शिवसैनिकाला केसायलाही देखील धक्का लागून देणार नाही अशा पद्धतीचा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.